चिकू, चाल रे खेळाले. अरे आला का रे वेदू? चल चल चल, जाऊ आपण खेळाले. सुन्या, या दोघाची मैत्री लय घट आहे रे. ते पाय बरं, वेदूले का नाशिकहून आला की घरी नाही जात, पण त्याला पहिले आवाज देते. अबे हो ना, त्या चिकू बी लय जीव लावते भाऊ त्याले. दोघाची मैत्री लय घट आहे, एकमेकाशिवाय राहत नाहीत ते. जेवायचं असलं की सोबत सोबत जेवते तर, सोबत सोबत खेळते तर, कुठं बाहेर जात असलं ते सोबत सोबत जाते ते. लय मैत्री घट आहे त्याची. याची मैत्री तोडायची का रे आपण? हो ले का, काहीतरी केलं पाहिजे. आम्ही याची मैत्री आपण तोडूनच टाकू. मी त्या वेदूले चिकूच्या बाबतीत काही काही सांगतो, तू पण त्या चिकूले सांग वेदूच्या बाबतीत काही काही. तोडून टाकू याची मैत्री. बरं चाल मग आता थांब, एकटे ते एकटे एकटे असले की सांगू आपण त्याले. वेदू थांब, मी पाण्याची बॉटल आणतो आपल्यासाठी, जाऊ आपण आता खेळायला.
अरे सुन्या, कुठे चालला सुन्या भाई?
अरे वेदू, तुझ्यासोबत बोलायला आलो होतो, तुला एक गोष्ट सांगायची आहे.
काय गोष्ट आहे, सांग ना बा.
अबे ते चिकू तुझ्या बाबतीत काही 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 बोलू राहिला भाऊ, काही सांगते तुझ्या बाबतीत लेकरायले. त्या याच्याले गण्याला विचार, गण्याले बी काही काही सांगत होता तुझ्या बाबतीत ते.
नाही बे, चिकू मला काय काय बोलते का, काही म्हणतात का?
अबे तुला खोटं वाटत असेल तर त्या गण्याला विचार ना, गण्या सांगते तुला पाय.
ए, गण्या गिण्याला कोणाला नाही विचारायचं मले. हा, मला माहित आहे चिकू कसा बोलते माझ्या बाबतीत ते. जाऊ दे, मला तुला बोलायचं नाही, जाऊ दे, मी चाललो.
चिकू, कुठे चालला रे?
गण्यादा, आम्ही तिकडे वेदून आम्ही खेळायला चाललो.
अरे तुला माहीतच नाही वाटते काय रे गण्यादा? अबे ते वेदूले काय काय त्या सुन्याले काही काही सांगत होता तुझ्या बाबतीत, काही काही खोटं नाटं सांगत ते सांगते भाऊ, काही तुला खराब खराब म्हणते.
नाही बे, काय सांगतं का, वेदू माझ्या जिगरी यार आहे ना का.
अबे तुला खोटं वाटत असेल तर सुन्याला विचार ना त्या.
ए, सुन्या काय सांगल, आमचा जिगरी यार आहे ना का वेदू. जाऊ दे, मी चाललो, मी त्याच्यासोबत खेळाले.
सुन्या, आपला प्लॅन ये तर फेल झाला रे बाबा. त्याला काही सांगितलं त्याच्या बाबतीत तरी ऐकत नाही का ते. जाऊ दे ना, टेन्शन काय घेतं, आपल्याकडे प्लॅन बी आहे ना. प्लॅन बी ते कसं काय बा, काय आता काय करायचं? आता त्याले लालूच दाखवून आपण मस्त त्याला दोघांना दूर करू आपण. चल चाल मग लवकर, ते खेळायला चालले जाते तिकडं.
हे वेदू, वेदू आहे का रे?
काय म्हणते रे सुन्या गण्या?
चालतं काय खेळायला आमच्यासोबत? तुला मस्त बॉलिंग देतो, बॅटिंग देतो पहिले.
हो चाल ना, जाऊ ना आपण. थांब, मी चिक्याला आवाज देतो.
अरे त्या चिक्याला नको घेऊ सोबत बाई, तू यायचं असेल तर आमच्यासोबत ये, तुला बॅटिंग देतो, बॉलिंग देतो मस्त.
ते नाही सोबत मग काय बे, मग तर बॅटिंग बॉलिंगचा काय, आमचा सोबतीच नाही सोबत तर मग काय ले बा, मजा नाही बा. जा तुम्ही, मी नाही येत तुमच्यासोबत.
चिकू, हे सुयश आहे का घरी रे? अरे का रे बाबा, खेळायला चाललो वाटतं बॅट गिट घेऊन? हो ना, चालतं का तू? मस्त चालशील तर चाल ना. या गण्यानं मस्त आपले नाश्ता आणला मस्त, सगळ्याला एक एक थंडा देतो मग, थंड्याच्या बॉटल, बिस्किटचे पुडे आणले मोठे मोठे, सगळ्याला एक एक बिस्किटचा पुडा देतो म्हणते. चाल ना, तुले बॅटिंग देतो म्हणते पहिल्यांदा, बॉलिंग बी देतो तुले. अरे वा, मस्त आहे बा, काय विषय आज. थांब, मी आवाज देतो वेदूले, चल. नाही बे, त्या वेदूसोबत माझं भांडण झालेलं आहे, वेदूला नको घेऊ बा. तू चालशील चाल, चाल मस्त. तुला एकट्याला बॉलिंग बॅटिंग, तुला एक दोन चार पुडे देतो मी बिस्किटचे.
ए, बिस्किटच्या पुड्या गिड्याचं काय बे, बॉलिंग बॅटिंगचं सांगतं. माझ्या सोबत्याला सोडून मी कसं काय येईल? नाही बॉलिंग नाही पाहिजे, बॅटिंग नाही, आम्ही दोघं खेळू बा, आम्ही नाही येत तुमच्यासोबत.
अबे बिस्किटचे पुडे गिडे देतो म्हणते तुला, थंड्याच्या बॉटला देतो म्हणते ना, चाल ना.
अबे दोस्ती के आगे सब चीजें बेकार है, ध्यान दो, हम अपने दोस्त के साथ ही जाएंगे खेलने को.
सुन्या, प्लॅन बी पण फेल झाला बे. याची दोस्ती लय कट्टर राहिले का? असू दे ना, किती काय कट्टर असली तरी आपल्याजवळ आता मास्टर प्लॅन आहे ना. मास्टर प्लॅन मला माहित झाला आता. मास्टर प्लॅन ते कोणता रे? अबे तुला ते कथा माहित नाही का अकबर बिरबलाची? त्या बिरबलानं कशी दोस्ती तोडली होती त्या राजाच्या पोराची आणि मंत्र्याच्या पोराची, तसं आपण करू ना. कशी काय तोडली होती बा? अबे ते एका मित्राच्या कानात, ते कानाजवळ जाते, काही बोलत नाही, पण त्याला म्हणते, अरे कोणाला सांगू नको रे बा, मी तुला जे सांगितलं ते. आणि मग हे दुसरा मित्र विचारते त्याले की अरे काय सांगितलं? पण आता काय सांगितलंच नव्हतं तर काय सांगाल ते? आणि ते म्हणते काय नाही सांगितलं. हे म्हणते तू सांगत नाही. असं करून दोघांची मैत्री तुटते. आपण तसं करू, या दोघांची मैत्री तर तुटल पण कधी ते बोलणार बी नाही एकमेकाशी. चल आपण तसं करू. हो चाल चाल, दोघं असताना पाहू आपण, बरोबर करू.
वेदू चाल रे, फुटबॉल खेळू आपण.
अरे सुनादा, ये खेळाले. खेळायला जाऊ दे, मला तुला एक महत्वाची गोष्ट सांगायची आहे. सांग ना मग, काय सांगत होता? तुला एकट्यालाच सांगायची आहे, त्याला एकट्यात ये ना इकडं.
बरं थांब रे वेदू, मी आलोच. काय सांगते बा एकट्याला त्याले? जाऊ दे, काही सांगितलं तरी आपला दोस्त आहे ना, आपला दोस्त आपल्याला सांगते सगळं.
समजलं का? कोणाला सांगू नको हा, मी जे सांगितलं तुला ते. हा, काहीच तर नाही सांगितलं बुवा यानं कानात, आणि म्हणते कोणाला सांगू नको म्हणते. काहीतरी झोल है वा. जान दो, डरने की क्या बात है, जब ऊपर वाला अपने साथ है. काय रे चिकू, काय सांगत होता रे ते तुझ्या कानात? आता काय सांगावेले, त्यानं तर आपल्या कानात काहीच नाही सांगितलं. पण आता वेदूले यकीन येणार नाही बहुतेक. हे त्या अकबर बिरबलाच्या कथेसारखं आपली दोस्ती तोडायला तर नाही पाहत रे. जाऊ दे, आपण बी काही ना काहीतरी चक्कर लढवायला पाहिजे. काय नाही रे वेदू, काही विशेष नाही बोलला. चल जाऊ दे, चला आपण खेळू फुटबॉल. अबे सांगत नाही का पण मी तुझ्या जिगरी यार आहे राजा, मापासून तू गोष्ट लपून ठेवतो का? अबे तुझ्यापासून कोणती गोष्ट लपवत नाही ना, पण जाऊ दे ना, आपलं काही विशेष नाही ना, सांगण्यासारखं नाही ना. ते काही असो, जे काय बोलला ते सांग. आपल्या दोस्तीची शपथ आहे तुले. बापरे, आता यानं तर दोस्तीची शपथ दिली. पण जान दो, प्यार और दोस्ती में सब जायज है म्हणते ना, मग काय टेन्शन घ्यायचं? तुला ऐकायचं आहे का त्यानं काय म्हटलं ते? तू आता दोस्तीची कसम दिलीस ना, तर खरं सांगून देतो तुले. वे ते बोलला की तुमच्या दोघांची दोस्ती लेका किती जिगरी आहे, पुऱ्या गावात तुमच्या दोस्तीची चर्चा आहे. सगळ्या गावातले लोक लेका तुमच्या दोस्तीची म्हणजे वा वा करतात. जशी पिक्चरातली दोस्ती असते तशी तुमची दोस्ती आहे असे सगळेजण म्हणतात म्हणे. पाय बरं म्हणे, ते वेदू किती पैशावाला आहे, श्रीमंत आहे आणि तू किती गरीब आहे, तरी ते तुझ्यासोबत किती जीव लावते, हा किती तुझ्यासोबत खेळते, तुझ्याशिवाय राहत नाही. एवढा ते श्रीमंत असून तू गरीब असून सुद्धा तुझ्यासोबत एवढी दोस्ती जिगरी आहे म्हणते. अशी पिक्चरातली दोस्तीसारखीच दोस्ती आहे तुमची, असं ते सांगत होता. असा सांगत होता का ते? चांगला मग चांगला बोलत होता, पण मग तू मासमोर काऊन नाही बोलला ते? मला इकडे ठेवून तू ते एकांतात काऊन तुला सांगितलं? अबे त्याचं काय आहे, तुया बी आदर करते ते. आता मला सांग, जर त्यानं तुझ्यासमोर जर सांगितलं असतं आणि तुले श्रीमंत म्हटलं आणि मला गरीब म्हटलं, तर हे तुले चांगलं वाटलं असतं का? हा, तू श्रीमंत आहे आणि मी गरीब आहे, मला गरीब म्हटलेलं असं तुले पटलं असतं का? आपल्या दोस्तीत श्रीमंत गरीब असा कधीतरी तुझ्या मनात विचार आला का? ना आज त्याच्या तोंडून असं बोलल्यावर तुला वाईट वाटलं नसतं का? म्हणून ते म्हणे ते कोणाला सांगू नको म्हणून. हो का रे? बरोबर रे. मला मला तुला गरीब म्हटलेलं कधीच असं आवडलं नसतं. श्रीमंत गरीब असं काही विचारच नाही आपल्या मनात. तर आपली दोस्ती म्हणजे एकदम दोस्तीच आहे. चल आपण खेळू. चला चला मग ये.
ही दोस्ती तुटायची.